32 SANGLI. देशातील विरोधी पक्षाला आणि विचारसरणीला दाबण्याचा प्रयत्न होत आहे, रोहित पाटील. SANGLI लोकसभेच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीत वादंग झाल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेस या जागेवरून लढण्यास आग्रही असताना ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिल्याने विशाल पाटील नाराज झाले. त्यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. अशातच महाविकास आघाडीतील या वादामागे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा हात असल्याचा आरोप करण्यात आला. या सगळ्या वादावर RR आबांचे पुत्र रोहित पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. रोहित पाटील यांनी या सगळ्या प्रकरणावर आपलं सविस्तर मत मांडलंय. सांगलीच्या वादाला जयंत पाटील जबाबदार आहेत असं मला वाटत नाही. घरातील नवरा बायकोची भांडणं बोलल्यानंतर मिटतात असं मी ऐकलं. माझं अजून लग्न झालेलं नाही. आता झालेले सांगलीमधील गैरसमज लवकरच दूर होतील. महाविकास आघाडीचे घटक आमच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्य कसे मिळेल यासाठी प्रयत्न करतोय, असं रोहित पाटील म्हणाले. आता असलेल्या सरकारबद्दलची चीड आम्हाला महाराष्ट्रात दिसत आहे. तरुण वर्ग यावेळी कोणत्याही भावनेच्या भरी न जाता बेरोजगारीच्या विरोधात मतदान करेल. महाविकास आघाडीत चांगल्या जागा मिळतील आणि एक चांगला संदेश देशभर जाईल असा विश्वास रोहित पाटील यांनी व्यक्त केला.
शशिकांत शिंदे यांच्याबाबत होणाऱ्या कारवाईबाबत त्यांनी स्पष्ट संकेत दिलेत. या पुढच्या काळात राष्ट्रवादी कोणत्या प्रकारचा संघर्ष करणार आहे?
आता एक उदाहरण जर आपल्याला सांगायचं झालं, शिंदे साहेबांवरती आज ते प्रचारात आघाडी घेत आहेत हे बघून गुन्हे दाखल केले जात आहेत. त्यापूर्वी भिवंडीला बाळ्यामामांची जागा आम्ही ज्यावेळेस डिक्लेअर केली, बाळ्यामामा त्या भागातलं एक ताकदीचं नेतृत्व आहे आणि ते निवडून येतील अशी परिस्थिती आहे आणि ते निवडून येतील अशी परिस्थिती असल्यामुळे त्यांच्या वेअरहाऊसेसवरती सुद्धा त्या ठिकाणी छापे टाकले गेले, ताब्यात घेतले गेले, सील केले गेले. आता अशा पद्धतीच्या कारवाया आमच्या पक्षाला किंवा आज घडीला निवडणूक लढवत असताना देशातल्या इतर अनेक पक्षांमध्ये किंवा देशातल्या परिस्थितीला काही नवं आहे असं मला वाटत नाही. खरं तर देशातल्या विरोधी पक्षांना, विरोधी पक्षाच्या विचारसरणीला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून सातत्याने केला जातोय आणि तरीही जे कोण घाबरत नाही आहेत त्यांना ऐन ऐन वेगवेगळ्या मार्गाने त्रास देण्याचा प्रयत्न यंत्रणांच्या माध्यमातून केला जातोय आणि लोक 7 मेला या टप्प्यामध्ये आणि 20 मेपर्यंत किंवा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मतदानाच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणाला उत्तर देतील असा विश्वास मला आहे.
SANGLI लोकसभेबाबत तिरंगी लढत होती, आपलाही विधानसभा मतदारसंघाचं यामध्ये.
आता आज आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहारदादा पाटील हे पलूस कडेगावमध्ये प्रचार करतायत. 30 तारखेला त्यांचा तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात प्रचार दौरा असणार आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात पुढच्या महिन्यातलं पहिल्या आठवड्यातली एक तारीख ते देतात आणि त्या संदर्भातून आमदार सुमनताई आर आर पाटील तिथं त्यांच्याबरोबर प्रचार करतायत. पवार साहेबांनी संधी दिल्यामुळे वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही जातोय आणि मीही तिथे प्रचारामध्ये त्यांच्याबरोबर सामील होणार आहे. त्यामुळे एकूण महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.